संगीत नाटक अकादमी, नवी दिल्ली, देशातील कला क्षेत्रातील सर्वोच्च संस्था. भारताच्या समृद्ध आणि वैविध्यपूर्ण सांस्कृतिक वारसाचं जतन आणि संवर्धन करण्याच्या उद्देशानं स्थापना करण्यात आली आहे. अकादमीचे अध्यक्ष डॉक्टर संध्या पुरेया यांनी आर्ट हेरिटेज मालिका सुरू करून महत्त्वाचा पुढाकार घेतला आहे. शालेय विद्यार्थ्यांमध्ये भारतीय परफॉर्मिंग कलाचं ज्ञान वाढवणं आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला समर्थन देणं हा या मालिकेचा उद्देश आहे. या अंतर्गत व्याख्याने, प्रात्यक्षिके, कार्यशाळा आणि सादरीकरण असे उपक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांना भारतीय कलांच्या जवळ आणण्याचा प्रयत्न केला जातोय. कला धरोहर मालिका संगीत नाटक अकादमीतील पुरस्कार विजेते, प्रख्यात कलाकार, गुरु आणि विद्वानांना आमंत्रित करतं, ज्यामुळे विद्यार्थ्यांना विविध कला प्रकारातील तज्ज्ञांकडून शिकण्याची संधी मिळते. संस्कृतीची विद्यार्थ्यांची समज वाढवणं नव्हे, तर त्यांना आपल्या देशाचा समृद्ध वारसा शोधण्यासाठी आणि त्याची प्रशंसा करण्यासाठी प्रेरित करणं हा आहे. हा उपक्रम भारतीय परफॉर्मिंग आर्ट्सच्या ज्ञानाचा प्रसार करण्यात आणि तरुण प्रतिभा तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतोय. कला धरोहर केवळ विद्यार्थ्यांसाठीच फायदेशीर नाही, तर आपल्या सांस्कृतिक वारसाच्या जतन आणि संवर्धनातही ते महत्त्वपूर्ण योगदान देते. यावर्षी भारत सरकार संत मीराबाईची 525वी जयंती साजरी करते. या संदर्भात अकादमीनं संत मीराबाईंवर लक्ष केंद्रित करून भारतभर कला धरोहर मालिका आयोजित केली आहे. या उपक्रमाअंतर्गत दिनांक 23 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट 2024 अशी 2 दिवसीय भरतनाट्यम कार्यशाळा आणि प्रशिक्षण शिबिर विद्यालयामध्ये आयोजित करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी Kishan Gaikwad, principal in-charge, PM Shri Jawahar Navodaya Vidyalaya, Basmatnagar, जिल्हा Hingoli. आपल्यासमोर हितगुज करताना विशेष आनंद होतो की भारतीय नृत्यांगना श्रीमती अरुंधती पटवर्धन आणि त्यांची कन्या सागरिका यांनी गेल्या 2 दिवसामध्ये दिनांक 23-24-2024 रोजी विद्यालयामध्ये येऊन 2 दिवसाची कार्यशाळा अत्यंत उत्साहात संपन्न केलेली आहे. या 2 दिवसामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना भरतनाट्यम या संदर्भाने विशेष माहिती दिली आणि एक अत्यंत सुंदर असा देखावा सुद्धा विद्यार्थ्यांसमोर सादर केला. आणि त्यानिमित्ताने संगीत नाटक अकॅडमी चेअरमन डॉक्टर संध्या पुरेचा यांचा मी व्यक्तिशः आणि विद्यालयाच्या वतीने हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो. तसेच ही संधी जवाहर नवोदय विद्यालय Hingoli या विद्यालयाला उपलब्ध करून दिल्याबद्दल नवोदय विद्यालय समिती यांचे डेप्युटी कमिशनर यांचे सुद्धा मी विद्यालयाच्या वतीने हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो.
Myself Manthan Vijay Wakode, School Captain of PM Shri School Jawahar Navodaya Vidyalaya, Basmat Nagar. It's our proud privilege to attend the such a good and fabulous performance which was presented by Mrs. Arundhati Patwardhan and her disciple Sagarika Patwardhan. This was very fabulous performance of our Indian culture, which is well known as Bharatnatyam. Ma'am taught us about various Hastamudras, Ganesh Vandana and Krishna Kautukam, and as well as about Meera Bhajan, which is Tumbin Mori. This was very knowledgeable and we enlightened by ma'am.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, NTV news Marathi.